निष्ठावंत शिलेदार, ठाण्याचा ठाणेदार, ज्याने पडत्या काळात सुद्धा Shivsena च्या ठाम मागे उभे राहिले.
सर्वांच्या अडीअडचणीला धावून जाणारे, सर्वांचं विचार करणारे, म्हणजे कुठलीही परिस्थिती असो तात्काळ मदतीला तयार असतात.
तळागाळातलं व्यक्तिमत्व आहे. कोणी चांदीचा चमचा घेऊन घरातून आलेला नेता नाही.
तेव्हा ते सुरुवातीला साध्या नगरसेवक पदापासून महापौर, आमदार, खासदार ही त्यांची चढती कमान आम्ही पाहिली आहे आणि लोक उपयोगी कामं करतात म्हणूनच मग त्यांची चढती कमान पण सुरू झाली आहे.
कारण rajanvichare शब्दाला जागणारा माणूस आहे. ज्यांनी शब्द दिला तो पूर्ण करून दाखवणारा दिघे साहेबांचा निष्ठावान कडवट शिवसैनिक आहे.
प्रत्येक वेळी प्रत्येक छोट्या मोठ्या कार्यक्रमाला आपल्या कार्यकर्त्यांनी हाक दिल्यावर किंवा आपल्या नागरिकांना गरज भासल्यावर ते आवर्जून उपस्थित राहतात.
राजकारण कमी पण लोकांशी संपर्क त्यांचा खूप चांगला आणि खूप दांडगा त्यांचा अनुभव आहे.
आज वो ग्राउंड में आप रात को 1 बजे भी फोन करो, 2 बजे फोन करो, कोई ना कोई यहाँ पे हाजिर रहेगा उनके वहाँ से.
आणि खासदार फक्त दिल्लीला बसत नसतो, तर तो सामान्य जनतेपर्यंत आपल्या मतदारसंघामध्ये कसा पोहोचतो याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे खासदार rajanvichare साहेब.
ठाणेकरांना जे हवंय ते देण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करणारा हा खासदार एक विजन घेऊन या ठिकाणी चालतोय, याचा मला अभिमान आहे.
जनसामान्यांचा आवाज होणार, क्रांतीची mashal धगधगणार. इंडिया महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार श्री rajanvichare यांना प्रचंड बहुमताने विजयी करूयात. निशाणी mashal.